नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटन आणि काज कशी करायची हे पाहायचं आहे. अगदी सोपं आहे बटन आणि काज करणं, काही अवघड नाही. तर या इथे मी हा फोर टक्स ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि याआधी आपण याचं पेपर कटिंग पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने परफेक्ट फोर टक्स ब्लाऊज आपलं तयार होतं. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तिथे तुम्ही फोर टक्स ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पाहू शकता. तर चला आपण काज तयार करायला शिकूया. तर या इथे पहा, ही काचपट्टी आहे आणि एक्स्ट्रा जी असते ती बटनपट्टी असते आणि काचपट्टी आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड असते. तर आता याचं आधी आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने दुमडायची. या इथे पहा, तर अशा पद्धतीने तुम्ही जर मार्किंग केलं तर बरोबर मार्किंग होतं. तर इथे एक मार्किंग करायचं एंडिंगला आणि इथे जो गोट आहे त्याच्या शेजारी आणि या इथे एक सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ह्या दोन्हीच्या मध्ये एक सेंटर अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे आणि इथे तर अशा पद्धतीने हे आपले पाच पार्ट तयार होतात. म्हणजे इथे आपल्या पाच काजा तयार होणार आहेत. तर आता या इथे पहा, ही पट्टी अशी दुमडायची आणि मग या इथे कट द्यायचा आहे. तर या इथे पहा, असा मी या पट्टीचा मध्य केलेला आहे याआधी आणि ते मी तुम्हाला कट देऊन दाखवते. आपल्याला जेवढा हवा तेवढा या इथे कट द्यायचा आहे. जेवढी तुम्हाला काज हवी आहे तेवढा या इथे कट द्यायचा आहे. तर या इथे मी एवढा पहा कट दिलेला आहे. तर आता आपण आधी काज कशी स्टिच करायची हे पाहूया. या इथे आपण हाताने काज तयार करणार आहोत. तर त्यासाठी पहा, या इथे मी हात शिलाईची जी सुई असते छोटी ती घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी चार पदर असा धागा ओवून घेतलेला आहे. आता या इथे पहा, अशा पद्धतीने आपल्याला जी काचचा आपण होल केलेला आहे ते पकडायचं आहे. सुई आपल्याला आतून अशी वरती काढायची आहे, म्हणजे ही गाठ आहे ती आपली अशी आतमध्ये जाते. आता हा धागा असा आपल्याला पुढं ठेवायचा आहे. हे जे होल आहे ना त्या साईडला ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि हे होल थोडं असं ठेवायचं पसरवून आणि सुई आपल्याला इकडून अशी आतमध्ये काढायची आहे. या इथे पहा अशा पद्धतीने. आता आपण दुसरं करून घेऊया. तर याच पद्धतीने असा धागा पुढे ठेवायचा आणि सुई अशी आतमध्ये काढायची आहे. तर या इथे अशा पद्धतीने पहा.
इकडून सुई आपल्याला आतमध्ये अशी काढायची आहे या पद्धतीने. आता जे हे आपण हाताने धागे जे स्टिच करत आहे ते त्यामध्ये अंतर बरोबर समान आलं पाहिजे. या इथे पहा, अगदी जवळजवळ असं आपल्याला या इथे धागा ओवून घ्यायचा आहे इथे असा, आणि याच्यावरून सुई आपली निघली पाहिजे. तर या इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली काज एवढी तयार झालेली आहे. तर आता ही आपण पूर्ण करून घेऊया. हा धागा असा इकडे पकडायचा, इथून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आणि हा धागा आपला सुईच्या टोकाखाली पाहिजे अशा पद्धतीने, आणि सुईवर आणि अशा पद्धतीने ही सुई अशी आपली ओढून काढायची. मग अशा पद्धतीने आपलं काज स्टिच होते. या इथे पहा, बरोबर समान अंतर घ्यायचं आहे, म्हणजे काच दिसताना छान दिसते. हा धागा असा सु-, सुईच्या खाली गेला पाहिजे. तर ही साईड पहा छान दिसते आणि या साईडलाही अगदी छान दिसत आहे, बरोबर आलेलं आहे, कुठे धागे निघालेले नाहीत. तर आता ही आपण कंप्लीट करून घेऊया. तर या इथे पहा, या पद्धतीने आपली काच तयार झाली. या साईडूनही तुम्ही पाहू शकता, आतल्या साईडूनही अगदी छान दिसते आणि इकडून या पद्धतीने आपण ही काच तयार केली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा इथे आतमध्ये उलट्या साईडला असा बाहेर काढायचा आहे आणि इथे आपल्याला ही गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे इथे पक्क करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी या इथे दोन गाठी देऊन घेतल्या. आता हे आपण कट करून काढूया. तर या इथे अशा पद्धतीने आपली काज तयार झालेली आहे. तर आता आपण बटन लावून घेऊया.
बटन लावतानाही आपल्याला चार पदरी धागा घ्यायचा आहे, म्हणजे लवकर बटन निघत नाहीत. तर अशा पद्धतीने मी या इथे बटन ही लावून तयार केलेलं आहे. आता इथे आपण अशा गाठी मारून पक्क करून घेऊ. आता ही जी काच केलेली आहे आपण या इथे दोन नंबरला काच केली, तर या इथे पहा एवढी काच बनवल्यामुळे बटन अगदी सहज यामध्ये गेलेलं आहे. आता या मी बाकीच्या सर्व काज आहेत त्या मी तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने या इथे पहा मी सर्व बटन आणि काच तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.